छत्रपती श्री संभाजी महाराज की हर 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 हर
अखिल भारतीय छावा संघटनेचे अण्णासाहेब जावळे पाटील ज्यांनी ही लढाई सुरू केली होती, ते त्या लढाईचा शेवट जरांगे पाटील यांनी केलेला आहे. जरांगे पाटील हे अक्षरशः स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून आणि काट्यावर अंग टाकून आज मुंबईच्या दिशेने निघालेले होते आणि त्यांच्या जो उपोषण, कडक उपोषण केलं, त्या उपोषणाला आज आम्ही म्हणतो की न्याय मिळाला आहे. त्यांनी आज समाजालाही न्याय दिला आहे आणि आज आम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही एवढा आनंद उत्सव आज आम्हाला झालेला आहे. वंदना पाटील.
अतिशय आज आनंदाचा दिवस आहे आमचा. आज खऱ्या अर्थाने मराठा समाजाला जरांगे पाटलांच्या रूपानं आज जे आरक्षण मिळालं हे अतिशय आमच्या मुलांना म्हणजे एक आनंदाचा विषय आहे समाजासाठी. आज या महाराष्ट्रामध्ये आज 90% मार्क मिळाले तरी पोरांना नोकऱ्या लागत नाही होत्या. आज हा GR pass झाल्यामुळे OBCमध्ये आल्यामुळे आज आमचे बरेचसे मुलं मराठा समाजाचे नोकरीला लागतील, म्हणजे अनेक नोकऱ्या मिळतील. अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज जरांगे पाटलांच्या म्हणजे यांच्यामुळे 2-3 वर्षापासूनची ही लढाई म्हणजे जरांगे पाटलांमुळे आज खरंच न्याय मिळाला आहे समाजाला आणि जरांगे पाटलांचं खरंच अभिनंदन. आणि आज गणपती बाप्पा बसले आणि गणपती बाबाच्या रूपानं खरंच आम्हाला न्याय मिळाला. एक सर्वांचं आणि सर्व जाती धर्मांनी सहकार्य केलं. मुंबईमध्ये जे बसलेले होते उपोषणाला त्या मुंबईमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहकार्य केलं आणि बाहेरूनसुद्धा जाती धर्म इतर जाती धर्माचे सुद्धा 12 बलुतेदार या म्हणजे मोर्चामध्ये सहभागी झाले. सर्वांना वाटत होतं की मराठा समाजाला हा आरक्षण मिळालं पाहिजे आणि हा खरंच या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनासुद्धा आनंद झाला आहे. आणि मराठा समाजाला मी भीमराव मराठे, अखिल भारतीय छावा संघटनेचा केंद्रीय कार्याध्यक्ष.